नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर सगळ्यांनी दादा गावडेचा साष्टांग नमस्कार. तर बघा मित्रांनो, मी गेलतो इथं वारणा कडोलीला भाड्याला. मग मी आता रिटर्न यायला लागलो आहे गावाकडं. मग गावाकडे येताना मला जरा इथं आजी दिसल्या आणि त्यांचा व्हिडिओ करावा असा असा मला वाटला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. आणि ह्यो बघा हाय हातकणंगले वडगाव, किती तराट चालल्या बघा गाड्या. आणि ह्या इथं बघा आजी बसल्या आणि आजी तिथं पण एक आजी बसल्या, तिथं पण एक आजी बसल्या आणि इथं पण एक आजी बसल्या. आणि आजी बघा बघून हसायला लागली. आम्हाला बघितल्यावर आजीच्या तोंडावर हसू आलं. आजी काय काय बरायसा काय बरायसा?
आहे की आहे.
सीताफळ कसं लावलायसा?
मग घ्या घ्या, हे दोन्ही ठीक घ्या साठ रुपये.
हे कि हे हे कितीला?
हे पिकलेलं आहे, हे कच्चं आहे, दोन्ही साठ रुपयाला घे.
हां हां, दोन्ही साठ रुपयाला. बर. आणि तेच मोठं आहे ते?
हे मोठं पन्नास आहे, ते माझ्या लेकीच आहे, लेकीच आहे माझं आहे.
आ ते तुमच्या लिकीचं आहे आणि हे तुमचं आहे.
हो.
बर. माझी कुठनं हे तुमच्या रा रानातला हाय काय?
डोंगरात आणतोय बाबा मी, कशाला माझ्या रानात आहे डोंगरात आणतो.
डोंगरात डोंगरातला आणतासा वय?
होय,
मग डोंगरावर जाऊन तुम्ही स्वतः जाऊन आणतासा का? आणि तुम्ही स्वतः जाऊन तोडून आणतासा?
स्वतः जाऊन आणतो मी. होय,
मग डोंगर कुठं आहे इथं?
येतं आलं आमशी दिसून असंच आहे.
मग रोज जातासा वय?
होय,
मग सकाळी कितीला जातासा?
सकाळी आठला जायचं झालं याचं, आठला जायचं झालं याचं.
हा, सकाळी आठ वाजता जातासा डोंगरात आणि दहा वाजता येतासा.
होय,
मग रोज किती तोड तोडतासा आजी सगळं?
ते उगाच काय त्याला मीठ होईल बाळ, त्या काय ते किती येणार आहे.
त्याल मिठासाठी तेवढं आजी काम करतासा.
होय,
तर आजी वय किती आहे तुमचं?
असंच की सा सत्तर ऐंशी.
हे प सत्तर सत्तरच्या पुढं असेल.
होय, सत्तरच्या पुढं.
सत्तरच्या पुढं गळगळीत आहे.
हां, पंच्याहत्तर ऐंशी असेल.
पंच्याहत्तर ऐंशी असेल म्हणतासा, तेवढं निवांत वय असेल तुमचं.
हम्म. हम्म.
मग ह्या वयात अजून आजी खारकगत आहेसा की? हा
देणारा काय?
वय घेणार आहे की घेणार की आजी, घेणार पण आणि तुमचं तुम्हाला फेमस पण करणार
हम्म.
म्हणून तर थांबलोय. आता मागाशी जाताना करायचं होतं खरं येळ नव्हता, मग आता तुम्ही दिसलासा म्हणून थांबलोय.
हम्म.
काय मग जेवण जेवण मग सकाळी इथं येऊन बसला की संध्याकाळी घराकडे जातासा?
जातो की इथे जरा चहा पेताव.
चहा पितासा?
हां,
नाव काय आजी तुमचं?
हौसाबाई शामराव खोत.
हौसाबाई शामराव खोत.
हां, नाही, मराठी
धनगर जायचा काय? मराठा? मराठ्याचा आहे. बरं बरं बरं. आमच्यात बी खोत आडनाव येतोय हो म्हणताना म्हटलं.
मराठी हनुमान पाटील लक्ष्मीला.
हां, मग राहायला कुठं आहे आजी? लक्ष्मीवाडीला येतो होय.
हम्म.
हम्म. मग रोज बसतासा?
कवा पण येतो, झाडाने येतो.
बर.
आजी, सीताफळ राहू दे तुम्हाला विकायला, काय तुम्ही आणि विका.
हो. हो.
तुमचं वय बघून, काम करून करत्याला बघून का नाही मला भारी वाटलंय.
होय, हे
हे वीस रुपये ठेवा.
अरे सीताफळ द्या खायला मला.
असू दे आजी, तुम्ही नको सीताफळ विका तुम्ही, तुम्हाला ठेवा खर्चाला काय तर राहू दे, आणि ते विका कोणाला तर. आणि असू दे हो आजी, आजी असू दे, ठेवा. तुम्ही नको म्हणाला तर हे मन मोठं आहे. हा, तुमच्या नातूकंड समजाने घ्या तुम्ही.
देतो बाबा.
हा, त्यांनी कुणाला दहा वीस रुपये लिका. तुम्ही आता एवढं कष्ट करायला लागलायसा, मेहनत करायला लागलायसा म्हटल्यावर
काय आता दहा रुपये काय होणार आहे मला? घ्या.
नको असू दे आजी, नको आजी असू दे. तुम्ही हे करा, तुम्ही एका ते सीताफळ आणि ते वीस रुपये ठेवा. आम्ही बी काय लई मोठं नाही हो, आम्ही बी सर्वसामान्य तुमच्यासारखंच घ्या आजी. तुमचा आशीर्वाद लागला तेच आम्हाला भारी भारी वाटतंय बघा. तुम्ही बघितल्या बघितल्या हसलासा का नाही, तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं का नाही दोन मिनटं, तुम्हाला भारी वाटलं का नाही?
होय.
म्हणून तेवढं ते आम्हाला भारी वाटलं सगळ्यात.
नाही म्हणजे बाहेर पोटपाळ खाऊन
नको आजी नको, तुम्ही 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 म्हटला एवढं बाद झालं.
हो ना.
नाही बरं एक द्या त्यातलं चांगलं बघून एकच द्या, बाकीचं एका तुम्ही एक द्या त्यातलं. हां, हे ते द्या बस, तेवढं एक दिला असता तर बाद झालं की आजी. बास बास आजी बास, एक बास गाजे तू
बस बस आजी, बस बस.
एक बास रगड झालं. तू तुझं मन मोडत नाही. एक घेतलो कोणी एक आजी. आणि जरा संध्याकाळी लवकर जात जावा, वाहनं बिनं येत्यात लई.
नाही जातो.
कारण उगाच काय ही तराट पळवत्यात सगळी गाडीवाली, ही काय विचार करत नाही किती फास्ट पळवल्यात बघ, ही शंभर दोनशे स्पीडनं. रस्ता आहे दहा वीस तीसच्या स्पीड चालवायच्या आणि काय सगळी तराट चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी स्पीडनं गाड्या चालवत्यात.
होय होय.
गरिबाचा विचार कोण करत नाही. हां, मग संध्याकाळी लवकर जात जावा. काय चलू काय मग?
जातो, येदोळा जातो मी.
हा हा जावा जावा, दिवस दिवसा उजेड जात जावा. चलू काय?